मी प्राध्यापक Vishnu Ghuge, Maharashtra state head, Bansal classes. शिक्षणाची पंढरी कोटा, स्पर्धा परीक्षेचं माहेरघर आणि आज माननीय माजी आमदार सुरेश कुमारजी जेथलिया यांच्या वाढदिवसानिमित्त व जी परतूर शहरामध्ये जी भव्य शिवपुराण कथा आणि त्यानिमित्त एक शिक्षणाचा प्रभाव आणि शिक्षणाचा अवेअरनेस, त्यांच्या वाढदिवसानिमित्त परतूर शहरातील सर्व शाळेतील विद्यार्थ्यांना एक स्पर्धा परीक्षा, इयत्ता चौथी ते नववीच्या विद्यार्थ्यांना टॅलेंट हंट, कोण होणार आपल्या शहराचा विजेता, या टायटलखाली ही परीक्षा आयोजित करत आहे.
कृपया गोंधळ करू नका. सर्व विद्यार्थ्यांना सूचना आहे, कृपया बसून घ्यायचं आहे. बसून घ्या, गोंधळ करू नका.
आज आपण बघू शकतो, माजी आमदार आदरणीय सुरेश कुमारजी जेथलिया यांच्या वाढदिवसानिमित्त बन्सल कुमार कोटा यांच्या विद्यमाने येथे
आणि तुमचं लक्ष सर्व पेपरवर असलं पाहिजे.
जी काही स्पर्धात्मक परीक्षेच्या धर्तीवरती ही परीक्षा आयोजित करण्यात आलेली आहे. या परीक्षेमध्ये सहभाग नोंदवण्यासाठी जवळपास 2 ते 3 हजार विद्यार्थी येथे उपलब्ध झालेले दिसत आहेत.
मराठी समजते का सगळ्यांना?
या ठिकाणी परीक्षार्थी म्हणून जवळपास 3,000पर्यंत विद्यार्थ्यांनी आपला सहभाग येथे प्रत्यक्षपणे नोंदवलेला आहे.
मी Gajanan Ranganath Kukde, Bright Star English School, Partur या ठिकाणी सहशिक्षक या पदावर कार्यरत आहे. आज दिनांक 7 फेब्रुवारी 2024 आपल्या परतूर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार जेथलिया साहेब यांचा आज वाढदिवस आहे आणि या वाढदिवसानिमित्त बन्सल क्लासेस यांच्या वतीनं टॅलेंट सर्च परीक्षेचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे.
ब्राईट स्टार इंग्लिश स्कूल परतूर ह्या शाळेकडून आलेली आहे. आज इथे बन्सल क्लासेस यांनी खूप छान पद्धतीनं इथं व्यवस्था केलेली आहे. सर्व मुलं आज परतूरमधले टोटल स्कूल आज इथं आलेले आहे. तर क्लासेस इथं चौथी ते नववी, क्लास 4 टू 9पर्यंत इथं सगळं जण आलेले आहे. बसण्याची व्यवस्था म्हणा किंवा कशाची व्यवस्था म्हणा, इथं एकदम सुरळीत पार पडत आहे.
आज बन्सल क्लासेसनं एक स्पर्धा परीक्षेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. अतिशय स्तुत्य प्रकारे अशी स्पर्धा परीक्षा इथं घेण्यात येत आहे. यामध्ये इंग्लिश, मॅथ, सायन्स या विषयाची ही स्पर्धा परीक्षा होत आहे. अतिशय खूप चांगल्या प्रकारे मॅनेजमेंट इथं आहे. कुठेही पेपर वगैरे कमी पडत नाहीत.
अतिशय खूप चांगल्या प्रकारे इथं मॅनेजमेंट आहे आणि आज साहेबांच्या वाढदिवसानिमित्त मी सर्व साहेबांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज आमच्या परतूर शहरामध्ये माननीय सुरेश कुमारजी जेथलिया यांच्या वाढदिवसानिमित्त परतूर टॅलेंट सर्च या परीक्षेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त अतिशय चांगला असा उपक्रम त्यांनी या आपल्या शहरामध्ये आयोजित केलेला आहे आणि त्याला आपण पाहतात प्रतिसादसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात मिळालेला आहे. आमच्या श्री योगानंद माध्यमिक विद्यालयाने सुद्धा यामध्ये सहभाग नोंदवला.
आयोजकांचं तसेच सर्व शिक्षकांचं खऱ्या अर्थानं कौतुक करणं कमीच आहे. तरी वाढदिवसानिमित्त माननीय सुरेशजी कुमार जेथलिया साहेब यांना योगानंद विद्यालय आणि सर्व परिवाराच्या वतीने खूप खूप हार्दिक शुभेच्छा. या ठिकाणी आमच्या विद्यालयाचे मुख्याध्यापक प्राचार्य श्री आंबोरे सर, लिपणे सर आणि मी स्वतः बिडवे सर सह सर्व शिक्षक मंडळी या ठिकाणी हजर आहोत.
आज सुरेश कुमार जेथलिया यांच्या वाढदिवसानिमित्त बन्सल कोचिंग क्लासेसच्या वतीने टॅलेंट सर्च परीक्षा ठेवलेली आहे. या ठिकाणी परतूर शहरातील जवळपास 3 ते 4 हजार विद्यार्थी या ठिकाणी परीक्षा देत आहेत. त्याबद्दल मी श्री योगानंद माध्यमिक विद्यालय उच्च माध्यमिक विद्यालयाच्या वतीने सर्व जेथलिया कुटुंबाचे आभार व्यक्त करतो.
सर्वात अगोदर तर आपल्या Buland Awaj Maharastracha याचं मी धन्यवाद व्यक्त करतो की हाच जनसामान्यांचा आवाज तुम्ही जनसामान्यांपर्यंत पोहोचवता. याचबरोबर आज हा लक्षणीय दिवस आहे 7 फेब्रुवारी 2024, ज्या दिवशी आज तुम्ही हा पूर्ण मंडप पाहू शकता की जे संपूर्ण विद्यार्थ्यांनी भरलेलं भरगच्च भरलेलं आहे. याला एक मात्र कारण ते म्हणजे परतूर मंठा विधानसभा क्षेत्रात सुरेश कुमार जेथलिया यांचा असलेला हा भव्य वाढदिवस सोहळा. माणसांना वाढदिवस कसा साजरा करावा हा सुद्धा एक प्रश्न आहे. तर हा विषय जेव्हा आपण हाताळतो, जेव्हा लेकरांना म्हणतो ना आपण की लेकरं ही देव असतात आणि मग देवांसाठी माझ्याकडनं काय कार्य असू शकतं, तर बहुतेक शैक्षणिक क्षेत्र जर सोडलं याच्यापेक्षा मोठा आनंद कोणताच असू शकणार नाही. आणि भव्य दिव्य परतूर टॅलेंट सर्चच्या नावानं बन्सल क्लासेस राजस्थान कोटाच्या यांच्या संयुक्तानं जी परीक्षा घेतल्या गेली ती खरंच भव्य आणि दिव्य आहे.
त्यांना धन्यवाद करू इच्छिते व सांगू इच्छिते की त्यांनी ज्या परीक्षा आयोजन केलं त्याच्यामुळे आमच्यामध्ये एक नवाच कॉन्फिडन्स निर्माण झालेला आहे पेपर सॉल्व्ह करण्यासाठी. कारण बरेच विद्यार्थी पेपरला घाबरतात. त्यांनी जे परीक्षा आयोजन केले त्यातले क्वेश्चन्स हे अतिशय मॉडरेट, सिम्पल आणि हार्ड लेवलचे होते. धन्यवाद.
अतिशय चांगला उपक्रम राबवलेला आहे. मुलांमध्ये शैक्षणिक आवड निर्माण व्हावी, त्यांना स्पर्धा परीक्षेचे महत्त्व लक्षात यावे व अभ्यासामध्ये त्यांची रुची वाढावी यासाठी या ठिकाणी बन्सल क्लासेसच्या वतीने टॅलेंट सर्च या परीक्षेचे आयोजन केलेलं आहे.
क्युअर्स होमिओपॅथिक हॉस्पिटल शाखा जालना यांच्यामार्फत आम्ही भव्य मोफत होमिओपॅथिक आरोग्य शिबिर ठेवलेलं आहे आणि या निमित्ताने आम्ही होमिओपॅथिक मेडिसिन वाटप करत आहे आणि त्या पण एकदम मोफत.
आपण सगळेजण बघतच आहोत, 3 दिवसापासून खूप चांगला प्रतिसाद चालू आहे. आम्हाला मोफत आम्ही सर्व तपासण्या करून घेत आहोत. त्यामध्ये आम्हाला खूप चांगला रिस्पॉन्स भेटलेला आहे. जसं की तुम्ही सगळेजण बघू शकता की इथं खूप सारी गर्दी पण जमा झालेली आहे. आम्ही सगळ्यांना मोफत.